आणि इथले नगर परिषद प्रशासकाच्या माध्यमातून जे सत्तेतले अधिकारी, पदाधिकारी पदाधिकारी लोकप्रतिनिधी सत्तेतले नगरपालिकेच्या सेवेच्या माध्यमातून जो मोठा भ्रष्टाचार चालू केला आहे, याची चर्चा सर्व महाराष्ट्रभर तुळजापूर टीव्हीच्या माध्यमातून असेल किंवा उस्मानाबाद शहराच्या जे एवढा मोठा निधी आलेला आहे त्या स्टेजच्या माध्यमातून असेल, याची चर्चा सर्व महाराष्ट्रात चालू आहे. आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाने राज्यस्तरावर केले आहे, त्याची दखल घेऊन रात्री धाराशिवला आपलं बैठक झाली, त्या आढावा बैठकीमध्ये सुद्धा ही चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये मला प्रदेश सचिव या पदावर मी असल्यामुळे मला आवर्जून सांगण्यात आलं की आपण जाऊन आंदोलनाला भेट द्या आणि त्याचा अहवाल प्रदेश काँग्रेसकडे सादर करा. त्यामुळे मी आज आपल्या धाराशिव शहरातील आंदोलनाला भेट देण्यासाठी आलो आहे. हा जो भ्रष्टाचार आहे, हा भ्रष्टाचार नगरपालिकेतला जे त्यांचे छोटे मोठे गुत्तेदार आहेत त्या गुत्तेदाराला पोचण्यासाठी जी ही सगळी हालचाल चाललेली आहे आणि सर्वसामान्य नागरिकांची जी पिळवणूक या प्रशासनाच्या माध्यमातून सरकारने चालू केलेली आहे. प्रशासक नुसतं नावाला प्रशासक तर ठेवला आहे, पण खरी पिळवणूक ही सत्ताधारी आमदार असतील, सत्ताधारी मंत्री असेल, सत्ता सत्तेतले शासनकर्ते असतील, ह्या लोकांनी पिळवणूक चालू केली आहे. याला एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे काँग्रेस पक्षाची भविष्यामध्ये ही जी बसले शहरातले लोक आहेत ते काँग्रेस पक्षाची सत्ता आणून द्या. पूर्वी सत्ता इथं काँग्रेस पक्षाची होती, विश्वासप्पा नगराध्यक्ष होते, बरेचसे बऱ्याच वर्ष इथं चांगलं काम झालंय काँग्रेसच्या माध्यमातून आणि त्या कामाची पुनरावृत्ती जर आपल्याला चांगल्या कामाची करायची असेल भविष्यातही आपण कळंब या धाराशिव शहरामध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता आणणं ही गरजेचे आहे. तरी आपणा सर्व सर्वांना या ठिकाणी इथून पुढे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करावं लागेल आणि या प्रशासकाला आणि प्रशासनाला जाग आणावं लागेल. बस या प्रसंगी मी एवढेच माझे दोन शब्द बोलतो. धन्यवाद.
आपल्या धाराशिव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं अध्यक्ष अग्नेशभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या सर्व जिल्ह्याचे नेते माननीय विश्वासआप्पा शिंदे साहेब, आदरणीय जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष धीरज पाटील साहेब, खलील सर, पांडुतात्या कुंभार, कार्यक्रमासाठी ज्यांनी प्रयत्न केले असे अग्निवेशभाई शिंदे, प्रशांतभाई पाटील, जावेदजी काजी, शाफरकर ताई, आपल्या सर्व उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकारी, नाव घेणं उचित नाही, कारण का आज शहराची जी परिस्थिती पाहिली असता अतिशय वाईट अवस्था आपल्या शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी जी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, शहराची परिस्थिती पाहता आहे, आंदोलन केलेलं आहे. या गावामध्ये एकही रस्ता, एकाही गल्लीमध्ये रस्ता चांगला कुठं आहे हे दाखवणं गरजेचं आहे, कारण पूर्ण रस्त्याचं बट्याबोळ झालेला आहे. यापूर्वी आपल्या गावामध्ये अंडरग्राऊंड कामाचं नियोजन करण्यात आलं. ज्या ज्या ठिकाणी अंडरग्राऊंड पाईपलाईन केली त्या ठिकाणचे रस्ते सर्व सर्व उखडले गेलेले आहेत. परंतु ज्या गुत्तेदाराने ते काम घेतलेलं आहे त्याचं काम होतं की रस्ते पूर्ण दुरुस्त करून द्यायचं, परंतु कुठलाही रस्ता त्याने काम केलेलं नाही. आणि पाण्याची जर परिस्थिती पाहिली असती, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाण्याचं प्रमाण एवढं मोठं झालेलं आहे, सर्व तळे, नदी, नाले, मोठे मोठे बंधारे असतील भरून वाहत आहेत, परंतु उस्मानाबाद शहरामध्ये आठवड्यातून एकच वेळी पाणी होतं आणि तीन ते पण एक तास पाणी होतं. परंतु शहराची परिस्थिती पाहिली असेल तर कचरा कुंडीचा विषय असेल, कचरा गाडीचा विषय असेल, घंटा गाडीचा विषय असेल, जाणणाऱ्या महिलाचा विषय असेल, हे गुत्तेदारीच्या माध्यमातून हे सर सर्व नगरपालिका काम करून घेत आहे. परंतु गुत्तेदार जगवण्याचं काम फक्त ही नगरपालिका शासनाच्या माध्यमातून करत आहे. कारण का कुठल्याही शहरामध्ये घंटा गाडी वेळेवर येत नाही, नाल्या तुडून भरलेल्या आहेत, कचरा साफ केला जात नाही, कुठलीही गाडी येत नाही. परंतु कचरा कोंडीच्या माध्यमातून जर प्रश्न उपस्थित केला तर त्या गुत्तेदाराचं बिल दिलं जात नाही, त्याच्यामुळे तो काम करत नाही असं म्हणलं जातं. परंतु महिन्याला जी ठरलेली अमाऊंट असेल, समजा जी एखाद्या महिन्याला दहा लाखाची अमाऊंट होत असेल तर गुत्तेदार काय करतो, बिल नाही म्हणून त्याच्यातले पाच टक्के दहा टक्के फक्त माणसं कामाला लावतात. कचरा गाडी असेल, घंटा गाडी असेल, माणसं कमी केले जातात, परंतु पूर्ण महिन्याचं बिल ते गुत्तेदार आज न उद्या त्याला मिळणार आहे, हे देखील प्रश्न सांगणं गरजेचं आहे. लोकांना फक्त कारण सांगितलं जातं पैसे मिळत नाहीत आम्ही म्हणून काम केलेलं आहे. परंतु आजची परिस्थिती जर पाहिली असता आमचं एक असं म्हणणं आहे, एखाद्या प्रभागमध्ये जर काम होत नसेल तर आपण एक प्रकारचा नगरसेवक निवडून देतो आणि त्या नगरसेवकाची जिम्मेदारी आहे त्यानं ते सर्व काम करून घ्यायचं. परंतु आता कुठल्याही पक्षाचा आमदार असेल किंवा खासदार असेल, हे सर्व लोकांनी कामासाठी त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांची देखील जबाबदारी आहे. निवडून द्यायचं पण आम्हीच लोकांनी, आणि त्यांचे काम प्रश्न सुटत नसेल नगरपालिकेचं, आम्हीच त्यांना त्यांच्यासाठी आंदोलन करायचं ही कितपत योग्य आहे ते लेखित प्रतिनिधींनी ठरवलं पाहिजे. आंदोलन करायचे कार्यकर्त्यांनी, आंदोलन करायचे वार्डातल्या लोकांनी. ही अशी परिस्थिती जर पाहिली तर याच्या पुढच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नगरपालिका असेल, कुठं जे काय लोकप्रतिनिधी काम करत नसतील त्याला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं देखील आम्ही शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आज जे आंदोलन केलेलं आहे या आंदोलनाची दखल नगरपालिकेला शंभर टक्के घ्या घ्यावी लागेल. नाही जर घेतले तर पुढच्या काळामध्ये निश्चितपणे हे आंदोलन तीव्र करून पुढच्या काळामध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलताना माझं इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.